नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वी मराठी यामधील पाठ क्रमांक 15 खोद आणि थोडेसे या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, योग्य पर्याय शोधून वाक्य पूर्ण करा. त्यातील अ खोदणे या शब्दाचा कवितेतील अर्थ म्हणजे, या ठिकाणी 4 पर्याय दिलेले आहे. या 4 पर्यायापैकी योग्य उत्तर आहे जिद्दीने आणखी प्रयत्न करणे. दुसरं बघणार आहोत, त्यातील आ दिला आहे गाणे असते मनी म्हणजे. या ठिकाणी सुद्धा 4 पर्याय दिलेले आहे. या 4 पर्यायापैकी योग्य उत्तर आहे मनात नवनिर्मिती क्षमता असते. पुढचं बघणार आहोत प्रश्न क्रमांक 2, आकृती पूर्ण करा. मनातले गाणे असे म्हटल्यावर तुम्हाला सुचणाऱ्या कल्पना. या प्रकारे आपण याचं उत्तर लिहू शकतो. आई वडिलांविषयी कृतज्ञता भाव, दुसरं देशप्रेम मातृभूमीचा अभिमान, तिसरं गुरुजनांविषयी आदर आणि चौथं मित्र किंवा मैत्रिणीबद्दलचा जिव्हाळा. अशा प्रकारे मनातले गाणे असे म्हटल्यावर या वेगवेगळ्या कल्पना आपल्याला सुचतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, कवितेतील खालील संकल्पना आणि त्यांचे अर्थ यांच्या जोड्या लावा. या ठिकाणी कवितेतील संकल्पना दिलेल्या आहेत आणि दुसऱ्या बाजूला संकल्पनेचा अर्थ दिला आहे. पहिला बघणार आहोत, सारी खोटी नसतात नाणी. याचे योग्य उत्तर आहे सगळेच लोक फसवे नसतात. दुसरं, घट्ट मिठू नका ओठ, म्हणजे या ठिकाणी याचा अर्थ आहे मनातील विचार व्यक्त करावेत. तिसरं, मूठ मिटून कशाला म्हणायचे भरलेली. याचे योग्य उत्तर आहे भ्रामक खोट्या समजुती बाळगू नयेत. पुढचं, उघडून ओंजळीत घ्यावी मनातली तळी. याचा अर्थ आहे मनातील सामर्थ्य व्यापक बनवावे. अशा प्रकारे या ठिकाणी कवितेतील संकल्पना व त्या संकल्पनेचा अर्थ यांच्या योग्य जोड्या आपण लावलेल्या आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 4, कवितेच्या आधारे खालील विधाने योग्य की अयोग्य ते लिहा. पहिलं, संयमाने वागा हे विधान योग्य आहे. दुसरं, सकारात्मक रहा योग्य विधान आहे. तिसरं, उतावळे व्हा अयोग्य आहे. चौथं, चांगुलपणावर विश्वास ठेवा हे विधान योग्य आहे. पाचवं, नकारात्मक विचार करा अयोग्य आहे. आणि सहावं, खूप हुरळून जा हे विधान अयोग्य आहे. पुढचं बघणार आहोत, संवेदनशीलता जपा हे विधान योग्य आहे. आठवं, जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास कायम ठेवा हे विधान योग्य आहे. पुढचं, जुन्या निर्मितीवर विश्वास ठेवा हे विधान अयोग्य आहे. पुढचं, नवनिर्मितीवर विश्वास ठेवा हे विधान योग्य आहे. पुढचं, धीर सोडू नका हे विधान योग्य आहे.
आणि पुढचं, यशाचा विजयोत्सव करा हे विधान अयोग्य आहे. प्रश्न क्रमांक 5, काव्य सौंदर्य. त्यातील अ, खालील ओळींचे रसग्रहण करा. झरा लागेलच तिथे, खोद आणखी जरासे. या ठिकाणी या ओळीचे आशय सौंदर्य या प्रकारे आहे. खोद आणखी थोडेसे या कवितेमधून कवयित्रींनी संयम, जिद्द, आत्मविश्वास व चिकाटी या गुणांच्या मदतीने जीवन ध्येय साध्य करण्याची उमेद माणसाला दिली आहे. माणसाने सकारात्मक आयुष्य कसे जगावे हे समजावून सांगताना वरील ओळींमध्ये प्रयत्नांती परमेश्वर या उक्तीचा प्रत्यय दिला आहे. अविरत प्रयत्न करून आदर्श जीवन जगण्याचा संदेश ही कविता देते. त्या कवितेचे काव्य सौंदर्य आहे या प्रकारे. कोणतेही कार्य करताना धीर सोडू नये. खोल खोल मातीखाली निर्मळ झरा असतो, तो प्राप्त करण्यासाठी सतत प्रयत्न करून आणखी थोडेसे खोदावे लागते. हतबल न होता, हिंमत न हारता प्रयत्नरत असावे. दुःखाच्या मातीच्या जाड थराखाली सुखाचा, आनंदाचा अक्षय झराला असतोच. म्हणूनच निराश न होता ओठ घट्ट मिटून खोदण्याचे म्हणजे सुख धुंडाळण्याचे कार्य मध्येच थांबवू नये. अंतिमतः प्रयत्नपूर्वक दुःखावर मात करताच येते. पुढे बघणार आहोत. या ओळींचे भाषिक वैशिष्ट्ये या प्रकारे आहेत. साध्या सोप्या अष्टाक्षरी छंदात कवितेची रचना केल्यामुळे व यमक प्रधानतेमुळे कवितेला गेय लय प्राप्त झाली आहे. नादानुकूल शब्दकळा व ओघवती भाषा यांमुळे कवितेला सौंदर्य प्राप्त झाले आहे. झरा या संकल्पनेमधून प्रयत्नवाद रसिकांच्या मनावर पूर्णतः ठसवला आहे. त्यातील आ दिला आहे, आर्त जन्मांचे असते रित्या गळणाऱ्या पाणी. या ओळींमधील अर्थ तुमच्या भाषेत स्पष्ट करा. कवयित्री आसावरी काकडे यांनी खोद आणि थोडेसे या कवितेमध्ये माणसाने प्रयत्नवादी होऊन जगण्याची उमेद धरावी असा उपदेश केला आहे. कवयित्री म्हणतात, घट्ट ओठ मिटून दुःख सोसत बसू नये. आपल्या मनात खोलवर एक गाणे लपलेले असते, ते शोधून काढायला हवे. हे समजावताना त्यांनी गळणाऱ्या पानाचे प्रतीक वापरले आहे. शिशिर ऋतूंमध्ये पानगळ होते, झाडे निष्पर्ण होते, परंतु जे पान सुकून रिते होऊन झाडापासून विलग होते त्या पानात झाडावर असताना सोसलेल्या वेदना असतात. हे जन्माचे आर्त, आयुष्यात सोसलेल्या वेदना त्या सुरकुतलेल्या गळणाऱ्या पानात समाविष्ट झालेल्या असतात. म्हणून पुन्हा वसंत पालवी फुटण्याची उमेद ते बाळगून असते.
गळणाऱ्या पानामधून जीवन जगण्याची उमेद पुन्हा जागृत होते. हा आशावाद या ओळींतून व्यक्त झाला आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. गाणे असते ग मनी या ओळींतील तुम्हाला समजलेला नवनिर्मिती क्षमतेचा संदेश स्पष्ट करा. आसावरी काकडे यांनी खोद आणि थोडेसे या कवितेमधून सकारात्मक जीवन जगण्याची शिकवण देताना प्रत्येकाच्या मनात असलेल्या निर्मिती क्षमतेला आवाहन केले आहे. कवयित्रींच्या मते मातीखाली लपलेला झरा शोधेपर्यंत माणसाने अथक प्रयत्न करायला हवेत. धीर एकवटून आयुष्याचा सकारात्मक शोध घ्यायला हवा. घट्ट ओठ मिटून दुःख सोसत राहू नये. प्रत्येकाचे मन हे निर्मितीक्षम असते. त्या अंतर्मनातील गाभाऱ्याशी ज्याचे त्याचे गाणे दडलेले असते. मनाच्या तळाशी असलेले हे गाणे मर्मबंधाची ठेव असते. आपल्यातच मग्न होऊन ते गाणे अनुभवणे हे जीवनाचे सार्थक ठरते. आपल्यातला निर्मिती क्षमतेचा शोध आपणच घ्यायला हवा. मनात असलेली निर्मिती क्षमता जागी करायला हवी, म्हणजे मग आनंदाचे डोही आनंद तरंग ही अवस्था अनुभवता येईल. अशा प्रकारे कवयित्रींनी गाणे असते ग मनी या ओळीतून माणसाला नवनिर्मिती क्षमतेचा संदेश दिला आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. परिश्रमाशिवाय फळ मिळत नाही या बाबतीत तुम्ही घेतलेला अनुभव लिहा. परिश्रमाशिवाय फळ मिळत नाही हे अगदी खरे आहे. इथे मी माझा अनुभव तुम्हाला सांगणार आहे. मी एका खेडेगावात नोकरी करते. गावाचे नाव झिरपूरवाडी. दिग्रस तालुक्यापासून 25 किलोमीटर अंतरावर अतिदुर्गम भागात वसलेले आदिवासी वस्ती असलेले हे गाव. गावातील लोक फार प्रामाणिक. त्यांनी व शिक्षकांनी मिळून लोकवर्गणीतून शाळा डिजिटल केली. आज आमच्या शाळेतील मुलं गुणवत्तेत अगदी समोर आहेत. ते स्वतः mobile, tab, computer, Android TV सर्व काही सहज हाताळतात. पण सुरुवातीला त्यांना या सर्वांची सवय नव्हती. आमच्या शाळेतील खरबडे सरांनी आणि मी मिळून मुलांना या सर्व साहित्यांची ओळख करून दिली. हळूहळू मुलांना या साहित्याची आवड निर्माण झाली व ते स्वतःच नवनवीन गोष्टी शिकत राहिले. आता पाठ्यपुस्तकातील QR code scan करण्यापासून त्यांना हवी ती माहिती गुगलवर, यूट्यूबवर शोधून ते स्वतः शिकत आहेत. अध्यापनात स्वयं अध्ययनाचा जास्त फायदा होतो.
हे सर्व करताना आम्हाला परिश्रम घ्यावे लागले, स्वतःला देखील अपडेट ठेवावे लागले. यासाठी आम्ही शिक्षकांनी देखील नवीन नवीन गोष्टी समजवून घेतल्या. याचा फायदा म्हणजे आजच्या तारखेला माझ्या यूट्यूब चॅनलवर 43,000 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि दिवसेंदिवस ही संख्या वाढतच आहे. मी 43,000 विद्यार्थ्यांची शिक्षिका आहे याचा मला अभिमान वाटतो. अशा प्रकारे आज आपण पाठ क्रमांक 15 खोद आणि थोडेसे या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.